श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा. श्रीराम. तेथ समविषमन दिसे काही, म्हणून भूते हे भाष नाही. जेवी दुधची झालिया दही नामरूप जाय. तेवी आकार लोपा सरिसे जगाचे जगपण भ्रंशे. परिजेत झाले ते जैसे तैसेची असे. तै तया नाव सहज अव्यक्त आणि आकारावेळी तेची व्यक्त. हे एकास्तव एक सुचित एरवी दोन्ही नाही. जैसे आटलिया रूपे आटले पण ते खोटी म्हणिपे पुढती तो घणाकारू हारपे जे वेळी अलंकार होती. ही दोही जैसी होणी एकी साक्षीभूत सुवर्णी तैसी व्यक्ता व्यक्तियाची कडचणी वस्तूच्या ठाई. पुंडलिक वरदे
हर विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
जगतवंदनीय जगद्गुरु श्रींना कोटी कोटी साष्टांग दंडवत. पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी साष्टांग दंडवत. आपणा सर्व गुरुबंधू गुरुभगिनींना श्री गुरुदेव. भाविक हो, आपण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीमधील आठवा अध्याय पाहत आहोत. अक्षरब्रह्म याचं त्या व त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. अक्षरब्रह्म म्हणजे काय हे पदोपदी म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला ते ज्ञान दिलेलं आहे. भाविक हो, मागच्या आठवड्यात आपण पाहिलं माऊलींच्या श्रीमुखातून की माऊलींनी परत एकदा सांगितलं की पुढच्या संतसंघामध्ये आपण ते ज्ञान अधिक घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज त्यामध्ये सांगितलं की व्यक्तरूप आणि अव्यक्त परमगती असं यामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि माझ्या निमित्त करून हे ज्ञान माऊली आपल्याला देतील, तो कृपाप्रसाद आपण सर्वांनी ग्रहण करूया ही विनंती. भाविक हो, सद्गुरू श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की सद्गुरू हे माझेच रूप आहेत, ते ज्ञानाचा सागर आहेत. मग हे जे ज्ञाना हे ईश्वर जो ज्ञानाचा सागर आहे, प्रत्यक्ष परब्रह्म श्रीकृष्ण यांनी हे ज्ञान भगवद्गीतेतून आपणाला दिलं. त्यानंतर थोड्या वेळ कालांतराने ते ज्ञा ते परब्रह्म स्वतः ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपातून व्यक्त झालं आणि त्यांनी हे परत ज्ञान ज्ञानेश्वरीमधून दिलं. आणि माऊली स्वतः आता जग तेच प परब्रह्म परत आपल्याला जगद्गुरु श्रींच्या रूपात हे ज्ञान आपल्याला उकलून दाखवत आहे किंवा उलगडून दाखवत आहेत आणि आपल्या सर्व जीवांना परमगतीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत भाविक हो. म्हणून म्हणावं असं वाटतं, घेशी अनेक रूपा परी एक तत्वस्वरूपा नमो माय बापा सद्गुरु राया. म्हणजे बघा, सद्गुरू हे ज्ञान आपल्याला देत असतात, म्हणजे हे परमतत्व आहे, जे परमात्मा तत्व आहे, हे वेगवेगळ्या रूपामध्ये व्यक्त होत असतं. आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी आज जर आपण गीतेतल्या वीस आणि एकवीस श्लोकांचं वर्णन बघणार आहोत, त्यामध्ये त्याचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी या सतरा ओव्यांमध्ये केलेलं आहे. अधिक खोल स्वरूपात आपल्याला समजावून सांगण्याचा, सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे दुधाचं दही झाल्यानंतर त्याचं रूप बदलतं, आकार बदलतो, परंतु त्यामध्ये दुधाचं अस्तित्व असतंच. त्याचप्रमाणे ह्या परब्रह्माचं अस्तित्व या जगामध्ये आहे. तो निराकार आहे, परंतु ह्या सृष्टीमध्ये तो हा विश्वाकार झालेला आहे. या सृष्टीमध्ये आकाराला आलेला आहे, तो आकारबद्ध झालेला आहे, आकारातून तो प्रकट झालेला आहे, म्हणजे व्यक्त झालेला आहे. तो निराकार आहे, तो अव्यक्त आहे, तो दिसत नाही आपल्याला, दृष्टीला दिसत नाही किंवा तो दृ अगोचर आहे, आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, परंतु तो या सृष्टीमध्ये साकार होऊन, आकारामध्ये साकार होऊन तो आपल्या पुढे व्यक्त होत आहे या सृष्टीच्या रूपाने. ते जे जग आहे ते नाश पावल्यानंतर सुद्धा, किंवा आता जी गोष्ट निर्माण होते ती लय पावते, मग त्याप्रमाणे या जगाचा नाश जरी झाला तरी ते परमात्मा तत्व राहणारच आहे, चिरंतन राहणार आहे. त्याच प्र म्हणजेच काय भाविक हो, की ते परमात्मा तत्व व्यक्त रूपा या जगाचा नाश झाला तरी ते अव्यक्त असेल तरी ते नाश पावणार नाही. म्हणजे हे आकारबद्ध जे आहे ते नाश पावणार आहे आणि जे अव्यक्त आहे ते तसंच चिरंतन राहणार आहे. निर्विकार जे आहे ते चिरंतन राहणार आहे. मग ते प्रत्येक वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट होतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर अगदी सोप्या भाषेत तर ज्ञानेश्वर माऊलींनी कसं सांगितलेलं आहे अगदी सोप्या भाषेत की सोनं हा धातू आहे, तो आकारबद्ध केला, त्याचे वेगवेगळे आकार तयार केले की त्याला आपण अलंकार किंवा दागिने म्हणतो. परंतु ते जर सोनं पुन्हा मूळ स्वरूपात म्हणजे ते अलंकार मोडायचे आपल्याला दुसरे नवीन करायचे असतील तर ते पुन्हा आपण ते त्याच्यावरती प्रक्रिया करतो. मग त्याच्यामध्ये ते करताना म्हणजे वितळवतो सोनं, तर ते वितळवल्यानंतर त्याचा गोळा किंवा लगड जो राहतो भाग त्याला गोळा किंवा लगड म्हणतात, म्हणजे त्याला दुसरं नाव येतं, प्राप्त होतं. परंतु त्या लगडमध्ये, गोळ्यामध्ये किंवा त्यांनी बनवलेल्या दागिन्यांमध्ये सोनं हे असतंच. त्याचप्रमाणे हा परमात्मा हा विश्वाकार ह्या जगामध्ये पण आहे आणि तो व्यक्त रूप म्हणजे ह्या सृष्टीमध्ये तो व्यक्त रूपात होतो, आपल्याला दिसतो आणि तसाच तो अव्य परंतु तो अव्यक्त आहे. आता बघा, आणखी जास्त सांगायचं झालं तर जे
हे बघा, आपण गंतन बायका गळ्यामध्ये घालतात. या गंतनीमध्ये सोनं आहे की नाही? आहे, सोनं त्याच्यामध्ये आहे. पण आपण कधी म्हणतो का सोनं गळ्यात काय सोनं असं नाही म्हणत. काय म्हणतो? गंतन आहे. का? तर त्याला आकार दिला, त्या सोन्याला आकार दिला आणि तो आकार गंतनीसारखा दिलेला आहे, म्हणून त्या आकारावरून त्याला नाव पडलं गंतन. कधीतरी त्या बाईला वाटतं ही गंतन मोडूया आणि त्याची आणखीन अमुक अमुक गोष्ट करायची म्हणून मोडूया, म्हणून ती काय करते, सोनाराकडे घेऊन जाते आणि ती मोडायला देते. मोडायला देणे म्हणजे काय करणे, तर सोनार मुशीमध्ये घेतो, तो टाकतो आणि खालून ज्वाळा द्यायला सुरुवात करतो आणि त्या मूळ आकाराला नष्ट करून टाकतो.
हे शरीर, आपलं शरीर म्हणजे गंतन समजा आणि सोनार म्हणजे यमधर्म समजा. यमधर्म प्राण घेऊन जातो आणि शरीर निश्चित पडतं. मग ह्या शरीराला पण जाळलं जातं ना, आणि त्या शरीराचा आकार बदलून जातो, राखेच्या रूपामध्ये होऊन जातं ते शरीर. ती गंतन काय करतो, सोनार मुशीमध्ये टाकतो आणि खालून ज्वाळा देतो. अग्नीच्या ज्वाळा दिल्यामुळे सोनं ते ती गंतन जी असते ती हळू हळूहळू वितळायला लागते आणि वितळल्यानंतर त्याचा एक गोळा तयार होतो. ते गोळ्यामध्ये सोनं आहे की नाही, तर आहे, पण ते आता निर्विकार, म्हणजे त्याला कुठला आकार नाही आहे. एक ओबडधोबड कसा तरी गोलाकार आकार आला आहे त्याला, पण हा असाच आकार आहे, एकदम वर्तुळाकार आकार आहे असं म्हणता येणार नाही. तसंच भगवंताचं आहे की ज्यावेळी तो शरीरामध्ये सामावलेला असतो, ज्यावेळी तो सृष्टीमध्ये असतो, त्या त्याला आकार केला. आम्ही आमच्या एका अभंगामध्ये म्हटलंय ना, निर्गुणी देवा तुला सगुण, साधू संतांनी हा करुण, आरंभी रे तुला पूजिला, विघ्नहर्त्या पूजिला, सत्वर यावे भजनाला, गजानन सत्वर यावे भजनाला. म्हणजे ह्या निर्गुण परब्रह्माला ही माया आकाराला घालते. ही मायाच दादागिरी जादा करते. घरामध्ये जनरल दादागिरी बायकांचीच असते ना, बोलायचंच नसतं ना काही पुढे. मी सांगते ते ऐका, हो ऐकायचं असतं. जर ऐकलं नाही तर घरात भांडण होणार. मग तो कर्ता पुरुष काय म्हणतो, हो बाबा तू म्हणतेस तेच कर. तिने विचारलं साडी कशी दिसते, छान म्हणायचं. कधीच त्याच्या प्रतिक्रिया शाने असाल तर देऊ नका. तर म्हणाले तुला हे बरोबर दिसत नाही, तुम्हाला जळली नजरच नाही, मेली कुठली नजरच नाही. खराब साडी असली तरी छान म्हणायचं, आपण काहीच नाही त्या जास्त प्रतिक्रिया द्यायच्या. मग ठीक आहे, त्यांना जे आवडलेली असते तसं त्यांच्या मनासारखं बोललं नाही, सगळं संपलं. तर बायका त्या पुरुषांना कंट्रोल करत असतात. तर पुरुष कितीही पराक्रमी असू दे, किती ताकदवान असू दे, पण त्याची पत्नी त्याला बरोबर कंट्रोलमध्ये आणते. हत्तीसारखा आहे, हत्ती केवढा मोठा गडबंब आहे, पण माहूत जो असतो तो एवढा चार पाच फूट उंचीचा असतो माहूत, पण तो त्या हत्तीला कंट्रोलमध्ये आणतो ना. तशा प्रकारे ही माया त्या भगवंताला कंट्रोलमध्ये आणत असते.
आणि त्याच्यामुळे त्याला आकार निर्माण होतो. नाही तर खरं परब्रह्म जे आहे हे निर्विकार आहे. त्यातला रंग कसा हे माहितीच नाही. याचा अर्थ त्याला रंग नाही का? शंभर टक्के त्याला रंग आहे, पण त्या रंगाचं वर्णनच करता येणार नाही. त्याला पांढरा म्हणावा तर त्याच्यामध्ये मिक्स काळा पण दिसतो, जांभळा पण दिसतो, पिवळा पण दिसतो, तांबडा पण दिसतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या छटांचं मिश्रण आहे तो. त्यामुळे नेमका रंग कोणता हे नक्की नाही सांगता येणार. त्याचा आकार केवढा सांगताच येणार नाही, कारण चर्मचक्षूमध्ये तो मावूच शकत नाही. त्याला पाहण्यासाठी आपला ज्ञानचक्षू उघडल्याशिवाय ते पाहता येणार नाही. म्हणून ते तुम्हाला दिसत नाही परब्रह्म. ज्यांनी आत्मतत्वाचा ज्ञान प्राप्त करून घेतलंय त्या सत्पुरुषांना सगळ्यांना तो दिसतो, त्यांना तो समजतो, त्यांना तो पाहता येतो. का? तर ज्ञानचक्षूमुळे. म्हणून लक्षात घ्या, हे ज्ञानचक्षू जे आहेत हे ज्ञानचक्षू तुमचे कसे विकसित होतील याच्यासाठीच भगवान कृष्ण अर्जुनाला वारंवार सातत्यानं बोध करतायत. तुझे ज्ञानचक्षू उघड आणि माझ्याकडे बघ, म्हणजे तुला कळेल की मी निर्विकार आहे, पण या गुणक्षोभिणी मायेमुळे मला जन्म घ्यावा लागलाय. तू स्वतःला वेगळा मानतोयस, मग तुला कळेल की माझ्यामध्ये असणारं चैतन्यच तुझ्यामध्ये आहे. पण तू शरीराला जास्त किंमत देतोस. का देतोस किंमत? कारण डोळ्याने तुझ्या ते शरीर दिसतं, माझं अस्तित्व तुला दिसत नाही. माझं अस्तित्व नातेवाईकांना कळतं की ज्यावेळी मी त्या शरीरातून निघून जातो त्यावेळी त्यांना कळतं कोणतरी ह्याच्यातला गेलेला आहे. माणूस मृत्युमुखी पडतो म्हणजे काय होतं, कोणतरी एक त्याच्यातून त्या शरीरातून निघून गेलेला असतो. त्या नातेवाईकांना कळतं कोणीतरी ह्या शरीरातून उतरलेलं आहे. मग हात उतरलाय का पाय उतरलाय की डोळे उतरलेत, तर त्याचं उत्तर असं नाही. हे सगळेच आहेत. दश इंद्रिय जी आहेत आणि अकरावं मन, ही सगळी तिथेच आहेत, पण एक चैतन्य गेलेलं आहे. या चैतन्याचा आकार सांगता येत नाही कसा असतो तो, पण चैतन्य नक्की आहे. म्हणून तर म्हटलेलं आहे की अध्यात्मशास्त्र हे अनुभूतीचं शास्त्र आहे. अनुभवातून कळणार की हे गेलेले आहेत.
एखादा माणूस निश्चित पडलाय, घरातल्या माणसांना पण ज्यांना माणूस मेल्याची अनुभूती नसते त्याला विचारलं त्या म्हणणार काय कळत नाही, हालचाल करत नाही आहेत. पण ज्याने त्याचा अनुभव घेतलेला आहे, ज्याने त्याचे अनुभव ऐकलेले आहेत, तो नाडी धरतो हाताची आणि सांगतो गेले ते नाहीत. अरे कोण नाहीत, हे गेले की, ही काय नाडी लागतच नाही त्यांची, ते गेले. कोण गेलेलं असतं? चैतन्य गेलेलं असतं. पण आपण त्या बॉडीलाच सारखं म्हणतो ते गेले म्हणून. बॉडी तर त्याच्या हातातच असते ना. त्या माणसाचा, मेलेल्या माणसाचा हात धरून आपण सांगत असतो ना ते गेले म्हणून. बॉडी त्याची जी आहे ती कुठे गेले? तुझ्याच हातात त्याचा हात आहे आणि हातात हात असताना सुद्धा तू म्हणतोस ते गेले म्हणून. हा सगळा खेळ हे अर्जुना मायेचा आहे. या मायेमुळे सगळं भ्रमित व्हायला होतं. ते काय कर, निर्विकार निराकार ते परब्रह्म कसं आहे ते अजून पाहिजे तर समजून घे, पण कृपा कर आणि बाबा आता युद्धाला तयार हो. अशा विचारामध्ये भगवान कृष्ण आलेले आहेत. आता नीता पाटील पुढे काय सांगतात ते आपण पुढे ऐकूया.
श्री गुरुदेव माऊली. भगवान श्रीकृष्ण सांगतात की ब्रह्मा विष्णू महेश हे सुद्धा माझेच आकार आहेत, परंतु ते जगाच्या अंती ते अंतर्धान पावणार आहेत, परंतु त्याही पलीकडचं हे माझं अव्यक्त रूप आहे आणि हे अव्यक्त रूप यालाच परमात्मा परब्रह्म तेच माझं खरं रूप आहे. त्यालाच पर अक्षर परब्रह्म म्हणजे ते क्षर न पावणारं म्हणजेच अक्षर म्हणजे नाश न पावणारं असं जे रूप आहे माझं, ते रूप जेव्हा समजेल तेव्हाच त्याला किंवा त्या रूपाची जेव्हा प्राप्ती होईल त्यावेळेलाच ती परमगती असते, असं श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की हे रूप प्राप्त होण्यासाठी काय केलं पाहिजे तर सद्गुरूंना अनन्य भावे शरण गेलं पाहिजे. ते चैतन्यदायी आपल्याला म्हणजे रूप स्वरूप पाहण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे तर सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय या जगात कोणत्याही ज्ञानाचा उलगडा होत नाही आणि तेही अनन्य भावे. बघा आतापर्यंतच्या संतसंघामध्ये माऊलीही आपल्याला ते समजावून सांगत आहेत की पूर्ण जीवभाव तुम्ही मला द्या, पूर्ण जीवभाव. आता जसा चोखा मेळ्यांनी दिलेला होता बघा, इतक्या संतांचा आपण ऐकतो परमगती, परंतु जेव्हा संत चोखा मेळा गेले त्यावेळेला विठ्ठलांनी नामदेव महाराजांना अस्थी आणायला सांगितल्या. जेव्हा आणल्या त्यांनी अस्थी नामदेव महाराजांनी तेव्हा स्वतः विठ्ठलांनी त्या पितांबरा आपल्या पितांबरामध्ये घेतल्या आणि म्हणाले की चोखा माझा जीव चोखा माझा भाव. म्हणजे बघा भाविक हो की देवानं स्वतः म्हणावं आपल्या भक्ताविषयी की चोखा माझा जीव चोखा माझा भाव. आता आपण म्हणत असतो की माऊली सद्गुरू माऊली माझा भाव, सद्गुरू माऊली माझा जीव आहे, माझा भाव आहे. मग परंतु देवानं असं म्हणावं म्हणजे त्यांना कशी परमगती प्राप्त झाली बघा. असा भाविको आपला भाव पाहिजे. किंवा तुकाराम महाराज सुद्धा म्हणाले, जेव्हा परमगती हे त्यांना प्राप्त झाली, हे पद प्राप्त झालं, तेव्हा ते म्हणाले अणुरेणू तो कडा, अणुरेणू तो कडा, अणुरेणू तो कडा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. म्हणजे त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं की मीच परब्रह्म आहे. ते परब्रह्म त्यांना जेव्हा प्राप्त झालं म्हणजे त्यांना कळालं की ते परब्रह्म आणि मी वेगळं नाही आहे, मीच आहे ते. त्याचप्रमाणे भाविक हो, आपणही आपल्या मनाची म्हणजे संसारातून निवृत्ती घेतली पाहिजे, की संसार तर सोडायचा नाही माऊली सांगतात त्याप्रमाणे. आणि त्याचप्रमाणे माऊलींनी हे जे परमधाम आहे याचं वर्णन ऑक्टोबर दोन हजार तेराच्या धर्मक्षेत्र मासिकामध्ये गीतांजन या सदराखाली त्यांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मसंहितेमध्ये नमूद केलेलं आहे की या परमधामाला चिंतामणी धाम असं नाव दिलेलं आहे. आणि त्यामध्ये पुरुषोत्तम माऊलींनी सांगितले की जे श्रीकृष्णाची रूपं आहेत, पुरुषोत्तम, त्रिविक्रम, प्रद्युम्न, संकर्षण वगैरे, वामन अशी जी रूपं आहेत त्यापैकी कोणत्याही एका रूपाचं ध्यान केलं किंवा सद्गुरू स्वतः श्रीकृष्णांनी पण सांगितले की सद्गुरूंची तुम्ही सेवा करा. सद्गुरूंची सेवा केल्यानंतर, सद्गुरूंच्या सेवेमध्ये तत्पर राहिल्यानंतर तुम्हाला परमधामाची प्राप्ती त्वरित होईल. परंतु त्याच्यासाठी तुम्ही निरीच्छही राहिलं पाहिजे. निरीच्छ म्हणजे इच्छा कोणतीही, म्हणजे निष्काम. माऊली जे सांगतात आपल्याला ते माऊलींनी त्यासाठी आपल्याला तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हे आपल्याला ब्रीद दिलेलं आहे भाविक हो. आणि माऊली अनेक सामाजिक उपक्रम त्यासाठीच आपल्याकडून करून घेत आहेत. अगदी बघा, देहाच आपल्याकडून देहदान पण माऊलींनी करून घेतलं. आपण इतर वेळेला तयार झालो असतो का सांगा? दीपकी दीपक मावळल्या ज्योती, म्हणजे एकदा एकदा का ज्ञानसूर्याचा प्रकाश म्हणजे आपल्याकडे झाला हृदयामध्ये की आता देहदान करायचं म्हणजे आपल्याला अवघडच होतं. परंतु माऊलींनी काय सांगून दिलं त्यातून की तुम्ही त्यामुळे किती लोकांचं कल्याण करणार आहात की देहदान केल्यानंतर, नाहीतरी आपल्या देहाची राखच रांगोळी होणार होती ना भाविक हो. मग असं माऊली आपल्याकडे कोणत्याही उपक्रमातून आपण कसे परमगतीला प्राप्त होऊ कशी, परंतु हे सगळं कसं या उपक्रमातून माऊली आपल्याकडून अनन्यभावे भक्ती कशी करून घेतात की आपण सद्गुरुचरणी प्रेम करतच राहिलं पाहिजे, एक क्षणही तिथून पाठीमागं हटलं नाही पाहिजे, असे सारखे उपक्रम माऊली आपल्याला सांगत असतात.
सद्गुरुचरणी आपलं जर प्रेम असेल तर आपल्याला जो सद्गुरूने दिलेला अभ्यास असतो तो आपण बरोबर काढणार, कारण तो अभ्यास आहे, आपल्याला परीक्षेला बसायचं आहे आणि परमगती प्राप्त करून घ्यायची आहे. अर्जुनाला भगवान कृष्ण समजून सांगताना सांगतात, बघ अर्जुना, उसापासून साखर तयार होते. उसापासून साखर तयार झाल्यानंतर मला असा कोणतरी एक तरी ज्ञानी माणूस दाखव, या कोणीतरी असं एक तरी व्यक्ती दाखव की त्या बनलेल्या साखरेपासून पुन्हा ऊस तयार करू शकेल.
देवाने काय मांडलंय लॉजिक बघा. ऊसापासून साखर बनते, आपण म्हणणार हो. मग या साखरेपासून पुन्हा ऊस तयार करून दाखवा, नाही दाखवता येणार. दुधापासून तूप तयार होतं, पण एकाने तरी कुणी तुपापासून पुन्हा दूध तयार करून दाखवावं, माऊली म्हणते ते शक्य नाही आहे. तसंच हे अर्जुना, एकदा तू ज्ञानी झाल्यानंतर ह्या बाकीच्या गोष्टींची गरजच नाही आहे विचार करण्याची, की मृत्यूनंतर तुझं नामस्मरण कसं येईल, किंवा मला तो अभियज्ञ कसा प्राप्त होईल, माझ्याकडून कर्म ते योग्य प्रकारे होईल की नाही, हे ज्ञानी माणसानं विचारच करायचा नसतो. कारण ज्यावेळी तो ऊसाचं रूपांतर साखरेमध्ये झालं आहे, ती साखर पुन्हा ऊस होऊ शकणार नाही. आपल्या कदर्मामध्ये म्हणजे अज्ञानपणामुळे, अज्ञानरूपी जो कदर्म चिखल आहे, ह्या चिखलातून एकदा आपण बाहेर पडलो आणि अंग स्वच्छ धुतलेलं आहे ज्ञानाच्या बोधानं, तर ते परत मलिन कधीच होऊ शकणार नाही. काही काळजी करण्याची गरज नाही अर्जुना. फक्त जोपर्यंत आपला भाव हा त्या परमात्म्याच्या चरणावर लीन भाव आहे आणि ती भावाची पकड जी आहे ती जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत ज्ञानी माणसानं कधीच विचार करण्याची गरज नाही. कारण त्याला जर स्वर्ग प्राप्ती होणार आहे, परमगती प्राप्त होणार आहे. स्वर्गगती म्हणजे इथे म्हणजे नाणी सोडून कोल्हापूर इतकी स्वर्गगती आहे ती. परमगती म्हणजे एकदम शेवटचं टोक. जे सप्तलोक जीवनयात्रामध्ये मी जे सांगितलेले आहेत, ह्या जीवनयात्रा पुस्तकामध्ये आम्ही सांगितलं भूलोक, त्यानंतर भुवरलोक आहे, त्यानंतर स्वर्गलोक आहे, त्यानंतर महरलोक आहे, त्यानंतर जनलोक आहे, त्यानंतर तपलोक आहे आणि त्यानंतर सत्यलोक. बस, हा सत्यलोक म्हणजेच परब्रह्माची प्राप्ती आहे, ब्रह्मस्थान आहे असं समजा. तर या ब्रह्मस्थानामध्ये एकदा आपण जाऊन पोचलो की परत येणं शक्यच नाही. त्या ब्रह्मपदी आपण ज्या दिवशी त्या चराचरातल्या परब्रह्माचं ज्ञान झालेलं असतं त्याच वेळी पोचलेलं असतं. आणि त्यामुळे हे अर्जुना, त्याची फिकीर तू करू नकोस, त्याची काळजी करण्याची काही गरज नाही आहे. कारण जसं साखरेचं रूपांतर पुन्हा ऊसामध्ये होत नाही किंवा तुपाचं रूपांतर पुन्हा दुधामध्ये होत नाही. हां, दुधाचं रूपांतर तुपात करता येईल, ऊसाचं रूपांतर साखरेमध्ये करता येईल, पण साखरेचं रूपांतर परत दुधात होत नाही. म्हणजे काय त्यांना सांगायचं आहे की सहजासहजी ज्ञानी माणूस मग मोहजालाच्या फंदात पडायच्या भानगडीत पडत नाही.
तो नेहमी कमळासारखं जीवन जगतो. कमळ जे आहे हे कमळाचं फूल तुम्हाला जर हवं असेल तर कमळाचं फूल हे चिखलातच जन्म घेणार. चिखल नसेल तर कमळाचं जे झाड आहे त्याचं जे कमळाचं प-, प-, फूल ज्याच्यावर येतं हा पौधा किंवा ते, अ, कमळाचं ज-, वृक्ष म्हणूया, वृक्ष नाहीच म्हणता येणार, तर ते कमळ ज्याच्यातून जन्माला येतं ते चिखलातच त्याच्या मुळ्या ज्या असतात त्या असाव्या लागतात, तरच त्याच्यावर कमळ येऊ शकतं. पण कमळाचं फुलाचं वैशिष्ट्य आहे की त्या फुला फुलाच्या एका पाकळीला सुद्धा चिखल लागत नाही. असं जीवन अर्जुना जगायचं असतं. आणि ज्ञानी माणसाला शक्य आहे रे. त्यामुळे तू शंका वगैरे आता घेण्याच्या भानगडीत पडू नकोस. तू ज्ञानी आहेस हे मी तुला वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे कर्म कसं घडेल याचा विचार करू नकोस. कर्मापासून तू फार लांब गेलेला आहेस. म्हणजे ऊसातून तू ऊस होतास, तुझी साखर झालेली आहे. त्यामुळे आता ह्या मागच्या गोष्टींचा कुठलाही विचार न करता तू सरळ आता युद्धाला उभं राहणं हेच तुला क्रमप्राप्त आहे. तरीसुद्धा तुला अजून मी पुढे समजून सांगणार आहे, ऐक, शांतपणे ऐक. असं सांगून भगवान कृष्ण त्याला अजूनसुद्धा जाणण्याची इच्छा असल्यामुळे पुढची माहिती सांगणार आहेत, ती आपण पुढच्या संतसंगात ऐकणार आहोत. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.